सहकार मंत्री बाबासाहेब पाटील लवकरच उभारणार सूतगिरणी. मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी एक पाऊल पुढे. शेतकरी, बेरोजगार युवकांना होणार मोठा लाभ. माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या कुशल मार्गदर्शन नेतृत्वाखाली सुरू आहे विकासाची घोडदौड. मतदारसंघाचा होणार कायापालट. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील हे अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरणाऱ्या मल्हारराव होळकर सूतगिरणीची उभारणी लवकरच करणार असल्याचे संकेत नुकतेच प्राप्त झाले आहेत. मल्हारराव होळकर सूतगिरणीच्या संचालक मंडळाची पहिली सर्वसाधारण सभा वस्त्रोद्योग उपायुक्त प्रशांत सदाफुले यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या सर्वसाधारण सभेची बैठक होऊन त्यात या सूतगिरणीच्या संचालक मंडळाची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी बेडदे यांची निवड झालेली आहे. विकासाची दूरदृष्टी असलेले, सतत जनतेत असणारे, सत्तेचा उपयोग आपल्या भागाच्या विकासासाठी करावा याचा ध्यास घेऊन काम करणारे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, शुद्धी सुगर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, संचालक सूरज पाटील असे सर्व जाधव पाटील कुटुंब अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहे. त्याचाच परिपाक म्हणून बंद पडलेला बालाघाट सहकारी कारखाना त्यांनी गेले अनेक वर्ष आपल्या ताब्यात घेऊन यशस्वीरित्या चालवून दाखवला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आर्थिक संजीवनी प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर उजाड मारांगावर नंदनवन फुलवण्यासाठी शेतीला सिंचनाची सोय व्हावी म्हणून साठवण तलाव विशेष करून महत्त्व भगीरथ प्रयत्नाने मन्याड नदीच्या पात्रात नऊ बॅरेजेस निर्माण करून चौदा किलोमीटर पाणी थांबून या भागातील शेतीला शाश्वत पाणी देण्याचा इतिहासही निर्माण केलेला आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. तसं बघितलं तर जो प्रकल्प या कुटुंबांनी हाती घेतलेला आहे तो यशस्वी केलेला आहे. मग तो साखर कारखाना असो, बँक असो, पतसंस्था असो, शेतकरी संस्था असो की शिक्षण संस्था असो की अन्य एखादी पायाभूत विकासाचे काम असो, हे त्यांनी उत्तमरित्या पूर्ण करून या भागाच्या शाश्वत विकासाचा पाया घातलेला आहे. सत्तेच्या सरीपाटामध्ये सत्ता येईल जाईल, परंतु या कुटुंबाने मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी जे मॉडेल उभे केले आहे ते मात्र एक विकासाचा इतिहास म्हणून राहणार आहे. नव्हे तर त्यांनी उभारलेल्या या प्रकल्पातून विकासाची फळं या भागातील जनतेला चाखायला मिळणार आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी यापूर्वीच सहकारी सूतगिरणी उभी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यावेळी हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. आता ते सत्तेत असल्यामुळे हा प्रकल्प नक्कीच पूर्ण होऊन या भागातील कच्चा माल असलेल्या शेतीतील कापूस उत्पादक शेतकरी आणि या भागातील बेरोजगार युवक यांना या सूतगिरणीचा मोठा फायदा होणार आहे.
त्याचबरोबर अनेक उद्योगधंदे या भागात उभे राहण्यासाठी मदत होणार आहे. म्हणजे पाणी, रस्ते, वीज आणि विकासाचे प्रकल्प असा चतुसूत्री कार्यक्रम म्हणजे एक विकासाचं मॉडेल त्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर मराठवाड्यातल्या मागास म्हणून ओळखले जाणारे अहमदपूर चाकूर तालुक्याचा कायापालट करण्याचा चंग बांधलेला आहे. त्यांच्या या भगीरथ प्रयत्नाला निश्चितच यश येऊन विकासाचे हे यशोशिखर इतिहासाची साक्ष बनवून राहणार आहे. त्यांच्या या प्रयत्नाला मनातून सलाम. धन्यवाद.